श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी पुष्पा, Pushpa Home Made रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी नवीन रेसिपी बनवणार आहे. त्या रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि छान असे कमेंट्स करा. आज मी फ्लावरचे कुरकुरीत असे भजे बनवणार आहे. मी फ्लावर पांढरा शुभ्र घेतलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. हे बघा, छोटे छोटे तुकडे मी करून घेत आहे. छान असे कुरकुरीत भजे लागतात. फ्लावरचे पूर्णपणे तुकडे करून घेतलेले आहे मी. ते आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. स्वच्छ पाणी टाकून धुवून घ्यायचे. धुवून थोडे पाणी नितरवण्यासाठी ठेवते. सर्व फ्लावर मी डिशमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि फ्लावर थोडी वाफ देऊन घेणार आहे बिना पाण्याचे. थोडे मीठ टाकून घेणार आहे त्यामध्ये. थोडे मीठ टाकून घ्यायचे आणि मिठाच्या पाण्यामध्येच फ्लावर मी वाफून घेणार आहे. थोडे देखील मी पाणी त्यामध्ये टाकलेले नाही आहे. थोडी दोन ते तीन मिनिट मी वाफ देणार आहे. वाफ देऊन झालेली आहे. मिठाचे थोडे पाणी सुटलेले आहे त्याला. साहित्य काय काय घेतलेले आहे ते बघूया. बेसन पीठ घेतलेले आहे, थोडे तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि कॉर्नफ्लोअर, त्यानंतर हळद, काळा मसाला, लाल मिरची, लसूण, ओवा आणि हिंग हे सर्व साहित्य मी घेतलेले आहे.
फ्लावर थंड झालेलं आहे आणि मिठाचे थोडे पाणी पण सुटलेले आहे त्याला. त्या पाण्यामध्येच मी सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. वरतून मी थोडे सुद्धा पाणी टाकलेले नाही आहे त्यामध्ये. सर्वात आधी तांदळाचे पीठ, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, बेसन पीठ आणि सर्व साहित्य घेतलेले होते ते सर्व मी एकत्र मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. फ्लावर वाफवून घेतलेले आहे, त्यामुळे फ्लावरमध्ये पाणी आहे, मिठाचे पाणी, त्यामध्येच मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेले आहे. आता मी हे सर्व साहित्य तळून घेणार आहे. हे बघा, छान असे भजे काढून घेत आहे. एकदम कुरकुरीत असा नाश्ता तयार होणार आहे. तुम्हाला फ्लावरचे भजे कसे वाटले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भजे एकदा नक्की करून बघा फ्लावरचे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील. कुरकुरीत असे भजे तयार झालेले आहे. त्यामध्ये मी थोडे चाट चव, तोंडाला चव येण्यासाठी चाट मसाला टाकून घेणार आहे. चाट मसाला व्यवस्थित त्याला लटकला पाहिजे असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आणि कुरकुरीत असे फ्लावरचे भजे तयार झालेले आहे. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.